हलग्या वाजवत बसू नका, घरोघरी जाऊन प्रचार करा, असा सल्ला राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी उमेदवारांना दिला.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांनी केवळ दिखाऊ प्रचारावर भर न देता प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचावं, असं स्पष्ट आवाहन मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलं. हलग्या वाजवत बसू नका, घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधा, जनतेच्या प्रश्नांची जाण ठेवूनच प्रचार करा, असा सल्ला त्यांनी उमेदवारांना दिला. सोलापुरात आयोजित एका बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी कार्यकर्ते आणि उमेदवारांना मार्गदर्शन करताना सांगितलं की मतदारांशी थेट संपर्क, त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि त्या सोडवण्याचं ठोस आश्वासन देणं हाच विजयाचा खरा मार्ग आहे. फक्त घोषणा, बॅनरबाजी किंवा दिखाऊ कार्यक्रमांवर अवलंबून राहून यश मिळत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की सोलापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि आरोग्यसेवा यासारख्या प्रश्नांची अपेक्षा आहे. हे प्रश्न प्रामाणिकपणे मांडले आणि विश्वासार्ह कामाचं आश्वासन दिलं तर जनता नक्कीच आपल्या पाठीशी उभी राहील. कार्यकर्त्यांनी संघटितपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचार केल्यास सोलापूर महानगरपालिकेवर आपलाच झेंडा फडकणार, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. योग्य रणनीती, मेहनत आणि जनतेशी थेट संवाद साधला तर सोलापूर महानगरपालिका आपण निश्चितपणे जिंकू, असा विश्वास मंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केला.
मी शहरवासियांना एवढं सांगतो की निश्चित प्रकारे आपण हे आमचे जे एकशे दोन उमेदवार आहेत त्यांना आपण सगळ्यांनी एक मतदान रूपी जर आशीर्वाद दिला, त्यांना उद्या जर त्यांना एक काम करण्याची नगरसेवक म्हणून संधी दिली तर हे सगळे उमेदवार या शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम, या शहराचा एक विकास, या शहराचा चेहरा बदला बदलण्यासाठी हे उमेदवार चांगलं काम करतील. हे दिलेले उमेदवार हे निश्चित प्रकारे एक चांगले आहेत आणि त्यामुळं उद्याच्या या सोलापूर शहराच्या विकासासाठी माझ्या सोलापूर शहरातील नागरिकांनी आमच्या या आघाडीला, आमच्या या युतीला, आमची जी युती आहे राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला आपण सर्वांनी त्यांनी मतदान करावं, ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी माझ्या सोलापूर शहरवासियांना मी आवाहन करतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आमच्या पक्षाचा जो विचार आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधाराला घेऊन चालणारा आमचा पक्ष आहे. तो पक्षाचा विचारधारा आम्ही निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आम्ही काम भविष्यामध्ये करू. सर्व धर्म समभाव या ह्याच्याप्रमाणे आम्ही सर्वांना बरोबर घेऊन कुठल्याही धर्माला कमी लेखणार नाही आणि त्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन या शहरासाठी एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्ष निश्चित प्रकारे करेल, हा विश्वास मी आपल्या माध्यमातून माझ्या शहरवासियांना देतो.